महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. अज्ञात चोरट्यानं चारचाकी गाडीचं पाठीमागील बाजूचे अंदाजे 60,000 रुपये किमतीचे डिस्क व टायर चोरून नेले असल्याची घटना 25 सप्टेंबर 2024 रोजी 8 वाजेच्या दरम्यान घडली. घटनेची फिर्याद विजय पवार, राहणार वाटंबरे, तालुका सांगोला यांनी दिली आहे. फिर्यादी विजय पवार हे हातीद येथे श्रीराम विद्यालय येथे शिक्षक म्हणून नोकरीस असून त्यांचे स्वतःचे नावावरती 4 जानेवारी 2024 रोजी MH 45 AW 0601 ही चारचाकी गाडी घेतली होती. चारचाकी गाडी ते स्वतः दैनंदिन कामाकरिता वापरत होते. 24 सप्टेंबर 2024 रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास दीपक आबा साळुंके पाटील यांना कामानिमित्त विजय पवार हे जवळा, तालुका सांगोला येथे भेटण्याकरिता गेले होते. त्यावेळी त्यांची चारचाकी गाडी ही दीपक आबा साळुंके पाटील यांचे घरापासून थोड्याच अंतरावर असलेल्या पार्किंगमध्ये लावलेली होती. दीपक आबा साळुंके पाटील यांच्याकडील काम संपल्यावर रात्री 11 वाजण्याच्या दरम्यान गाडीजवळ गेला असता गाडी पंक्चर झाल्यानं फिर्यादी यांनी मित्राची मोटरसायकलवरून गावी गेले. तदनंतर 25 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 8 वाजण्याच्या दरम्यान गाडी नेणेकरिता फिर्यादी हे दीपक आबांचे घरापासून थोड्याच अंतरावर असलेल्या पार्किंगमध्ये गेले असता त्यावेळी कारचे पाठीमागील दोन्ही टायर डिस्कसह चोरून नेल्याचं आढळून आलं. चाकाचे ठिकाणी सिमेंटचे विटा लावलेल्या होत्या, असे फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे.